नाशिकरोड जेल रोड येथील प्रभाग क्रमांक 17 मधील सामाजिक कार्यकर्त्या गोदावरी फाउंडेशन जेल रोड नाशिकरोड येथील संस्थापक प्रमिला कैलास महिंद या विविध सामाजिक उपक्रम राबवून प्रभागातील नागरिकांना वेगवेगळे सुखसुविधा देण्याचा प्रयत्न करीत असतात. प्रभागातील नागरिकांना श्रद्धेचा सन्मानपूर्वक विसर्जन तुमच्यासाठी शुद्ध मन शुद्ध संकलन या टॅगलाईन्स खालील श्रद्धा निर्माल्य संकलन केंद्र फिरते वाहन प्रभागातील नागरिकांसाठी निर्माण करून एक आदर्श प्रभागातील नागरिकांसमोर ठेवला आहे. प्रथमतः श्री राधाकृष्ण मंदिर येथे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सुरू. प्रमिला कैलास मैंद यांच्यासह महिला नागरिकांनी मंदिरात दर्शन घेत महिला वर्गाने फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. तसेच उद्या गोपाळकाला असल्याने श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडीच्या कार्यक्रमात प्रमिला कैलास मैंद आपल्या सहकाऱ्यांसह सहभागी होऊन गोपाळकाला साजरा करणार आहे आणि याचे फिरते श्रद्धा निर्माल्य संकलन केंद्र वाहनाचा शुभारंभ भारतीय स्वातंत्र्यदिनी तसेच गोपाळ अष्टमी या शुभदिनी येथे श्री राधाकृष्ण मंदिर, नवरंग कॉलनी, जेल रोड, नाशिकरोड येथे उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः सदर वाहनाचे पूजन करून श्रीफळ वाढवून फीत कापून फिरत्या श्रद्धा निर्माल्य संकलन केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. यात परिसरातील नागरिकांची निर्माल्य पूजा झाल्यानंतर उरलेले नैवेद्य, पूजा साहित्य, वाळलेली फुले किंवा टाकलेले हारगजरे, दुर्वा, तुळस, बेल पत्री, पाला, नारळाच्या शेंड्या, देवदेवतांच्या मूर्ती आणि धार्मिक प्रतिमा, तुटलेल्या खराब झालेल्या मूर्ती, फोटो, लाकडी फ्रेम, देवतांचे फोटो, दिवे, पूजेचे तुटलेले साहित्य, खराब झालेली वस्त्र इत्यादी वस्तूंसाठी या श्रद्धा निर्माल्य संकलन केंद्राचा उपयोग होणार आहे आणि यामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच प्रमिला कैलास मैंद यांच्या या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीस प्रभागातील नागरिक महिलांनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार सर्वांना. आज वार्ड क्रमांक 17 मध्ये श्रद्धा निर्माल्य संकलन केंद्र या मैनताईंच्या माध्यमातून या 17 वार्डामध्ये चालू केलं आहे. खरं तर खरोखरच खूप चांगली संकल्पना त्यांची आहे. आजपर्यंत अशी कोणीही राबवली नाही की जे आपलं निर्माल्य असतं घरामध्ये, देवाचं निर्माल्य असतं, आपण कुठेही घंटागाडीमध्ये टाकतो. घंटागाडीमध्ये ॲक्च्युली सर्वच कचरा असतो, व्हेज असतो, नॉनव्हेज असतो, बऱ्याच प्रकार असतो. परंतु हा जो देवाचा निर्माल्य आहे आणि तो खरोखरच त्या जागेमध्ये म्हणजे खरोखरच त्याचा उपयोग जो आहे, जो तिथं टाकायचा आहे, तो खरोखरच या संकल्पनेच्या मार्फत त्यांनी व्यवस्थित या ठिकाणी पूर्ण प्रभागामध्ये, वार्ड प्रभाग 17मध्ये त्यांनी अतिशय सुंदर असं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. तर ताईंना मी पुढच्या पुढच्या भविष्यासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. असंच त्यांच्याकडनं कार्य घडो हीच आमच्या राधाकृष्ण देवस्थानच्या वतीने त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
कारण खूप प्रश्न पडायचा की निर्माल्य कुठे टाकावं आणि कचरा म्हणजे घंटागाडीत वगैरे टाकायचं पण हे वाटतं की निर्माल्य शेवटी देवासाठी आपण श्रद्धास्थान असतं ते एक प्रकारचं. ताईंनी खूप छान एक संकल्पना आणि एक छान उपक्रम आहे हा आणि त्याचं आम्ही खरंच स्वागत करतो आणि अशाच पद्धतीने आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी.
परिसरातील नागरिक महिलांच्या श्रद्धेचा सन्मानपूर्वक विसर्जन व्हावं, तसंच या वस्तूंपासून पुढे सुगंधी अगरबत्ती किंवा वस्त्रधर्म अन्नदान केंद्राला देणगी असे अभिनव उपक्रम राबवून सदर निर्माल्यमधून नवीन संकल्प तयार करण्याचे सुचले आणि नागरिकांच्या श्रद्धेला सन्मानपूर्वक विसर्जन व्हावे या हेतूने प्रभागात हा सामाजिक उपक्रम राबवल्याचे सांगून या श्रद्धा निर्माल्य संकलन केंद्राचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन प्रमिला कैलास मैद यांनी केलं.
श्रद्धा निर्माल्य केंद्र. निर्माल्य म्हणजे हा सर्वांच्या श्रद्धेचा भाग असतो. मग तो इकडे तिकडे कुठेही फेकला जाऊन सर्वांना वाटतं, पण मग आपण तो काय करतो, नदीत नेऊन टाकतो की नाही, हे श्रद्धेचा भाग आहे, आपण नदीत नेऊन टाकायचं. मग आपणच नदीमध्ये कचरा करतो. आपली नदीही स्वच्छ राहिली पाहिजे. तर त्या संकल्पनेमागे दोन दोन श्रद्धेचाही भाग आणि स्वच्छतेचाही भाग. तर ह्या संकल्पनेला आपल्या चांगली जर साथ मिळाली तर आपण अजून एक अशीच निर्माल्यासाठी गाडी पुन्हा एक करू. मंदिर जिथे जिथे आपली गाडी तिथे जाईल आणि मग तुम्हाला कळेल की ते मंदिराजवळ गाडी येते, तसं तुम्ही सर्वांनी आपलं निर्माल्य आणून द्यायचं. जर वाटलंच आपल्याला अजून एखादी गाडीचं गरज आहे, चांगली आपल्याला साथ मिळाली तर आपण अजून एखादी गाडी अवेलेबल करू. आणि आज आपण ही ओपनिंग केलं आहे, तर आज दोन दोन योग आहेत. एक म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि दुसरं कृष्ण जन्माष्टमी. तर आजपासून आपली ही संकल्पना सुरू होणार आहे. तर मला नागरिकांकडून एकच अपेक्षा आहे, सर्वांनी साथ द्या, इतर कुठेही कचरा टाकू नका. नदीही त्या निमित्ताने स्वच्छ राहील आणि तुमचा श्रद्धेचा भाग जो निर्माल्य राहील त्यातून आपण खत तयार करू आणि ते खत गार्डनला वगैरे आपण वापरू.
यावेळी सामाजिक कार्यकर्त्या प्रमिला कैलास मैद, नवरंग कॉलनी मित्रमंडळ, श्री राधाकृष्ण देवस्थान सेवा समितीचे पदाधिकारी तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.